Shri Swami Samarth Priya's life या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये गुरुपौर्णिमा गुरुपौर्णिमा ही एकवीस जुलै दोन हजार चोवीस या दिवशी आलेली आहे. तर या गुरुपौर्णिमेनिमित्त आपल्याला श्री स्वामी समर्थ महाराज आणि श्री दत्त महाराज यांची आपल्याला सेवा करायची आहे. आपल्या जीवनामध्ये बरेचसेच प्रॉब्लेम आणि बरेचसेच अडचणी आहेत, ते येत राहता येत राहतात. आर्थिक प्रॉब्लेम असतात किंवा आपली अशी कित्येक कामं असतात की ती अडकलेली असतात, ती कामं होत नाहीत. नोकरी संदर्भात, मुलांच्या लग्नासंदर्भात किंवा कोणाला संतान प्राप्तीसाठी, म्हणजे अशा असंख्य अशा आपल्या अडचणी ह्या असतात. ह्या अडचणींवरती आपल्याला जर म्हणजे मार्ग जर हवा असेल किंवा आपल्याला त्यातून त्या संकटेतून संकटातून बाहेर पडण्याचा मार्ग म्हणजे आपल्याला श्री स्वामी समर्थ महाराज आणि दत्त महाराज यांची सेवा आपल्याला करायची आहे. स्वामी समर्थांची आपल्याला कोणती सेवा करायची आहे की स्वामी चरित्रांचं जे स्वामी चरित्र आहे त्याचं आपल्याला वाचन करायचं आहे. तर ते कशा पद्धतीने करायचं आहे त्याचा व्हिडिओ ऑलरेडीच मी अपलोड केलेला आहे, तो तुम्ही पाहू शकता. तर आज आपण या व्हिडिओमध्ये श्री दत्त महाराज यांची आपण सेवा कशी करू शकतो. आपल्याला जर सात दिवसाचं गुरुचरित्राचं पारायण जर करणं शक्य नाही झालं, कारण गुरुचरित्राचं पारायण करणं शक्य का होत नाही, कारण प्रत्येकाला जमत नाही, कारण त्याच्या नियम अटी आहेत त्या भरपूर असतात खाण्याच्या, परत असे त्याचे बरेचसेच नियम आहेत ते पाळायचे असतात. त्यामुळे आपल्याला शक्यतो करून सात दिवसाचं पारायण करणं शक्य होत नाही. म्हणून ज्यांना सात दिवसाचं पारायण करणं शक्य होत नाही तर त्यांनी या संपूर्ण गुरुचरित्राचं जे फळ आहे ते आपल्याला कोणत्या अध्यायाचं वाचन केल्यानंतर किंवा त्या अध्यायांची सेवा आहे ती केल्यानंतर आपल्याला मिळेल, तर ते आता आपण या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ स्किप न करता संपूर्णपणे पहा. तर आपण कोणते दोन अध्याय आहेत ते वाचू शकतो. तर गुरुचरित्रातील जो चौदावा व अठरावा अध्याय आहे हा गुरुचरित्राचा मेरुमणी मानला जातो. हा अध्यायाचं आपण वाचन जर केलं तर काय होतं की आपलं जे गुरु, आपला जो गुरुग्रह आहे तो जर आपला जर कमकुवत असेल किंवा गुरुचं जे पाठबळ आहे त्या गुरुग्रहाचं जर आपल्या जीवनामध्ये, तर आपल्याला बरेचसेच प्रॉब्लेम आणि अडचणी येतात. कारण गुरु जर आपला जर प्रबळ जर असेल तर आपल्याला अडचणी येत नाहीत. आणि आपला गुरु जर प्रबळ जर करायचा जर असेल आपल्याला, तर आपल्याला गुरुचरित्रातील हा चौदावा आणि अठरावा अध्याय आहे याचं वाचन आपल्याला नक्की करावं लागेल. आणि याचं वाचन आहे ते आपण नित्यसेवेमध्येही करू शकतो किंवा तुम्ही संकल्पयुक्त अकरा दिवस, एकवीस दिवस किंवा तुमच्या इच्छेनुसार चाळीस दिवसाची असं आपण आपल्या इच्छेनुसार अशी सेवा करू शकतो. पण आता आपण आत्ता आपली गुरुपौर्णिमा आलेली आहे तर आत्ता आपण अकरा दिवसाची ही सेवा नक्कीच करू शकतो. अकरा दिवस आपल्याला कंटिन्युअली हे आपण वाचन आहे ते करायचं आहे. आणि नित्यसेवेमध्ये म्हणजे नेहमी तुम्ही जर वाचनात ठेवलं तरीही चालू शकतं, कारण काय होतं की आपला गुरु हा आपला जर प्रबळ जर असला तर आपले बरेचसेच जे प्रश्न आहेत ते मार्गी लागतात आणि आपल्या सर्व समस्या आहेत त्या नक्कीच आहेत त्या सोडवल्या जातात. म्हणून आपण काय करायचं आहे की चौदावा आणि अठरावा अध्याय आहे याचं वाचन आहे ते आपल्याला करायचं आहे. तर हा हे जे दोन अध्याय आहेत हे वाचन करताना आपल्याला काही नियम आणि अटी आहेत का, तर थोडेफार नियम आणि अटी आहेत. ते म्हणजे आपण जोपर्यंत हे जे अध्याय आहेत हे जर आपण आता सध्या संकल्पयुक्त करणार आहोत, कारण कोणतीही सेवा संकल्पयुक्त जर केली तर त्याचं फळ आहे ते आपल्याला लवकरात लवकर मिळतं. ती जी सेवा आहे ती लवकरात लवकर महाराजांपर्यंत पोहोचली जाते. म्हणून आपण संकल्पयुक्तच शक्यतो करून सेवा करण्याचा प्रयत्न यावेळेस करावा, कारण तुमचे प्रश्न आहेत ते नक्कीच मार्गी लागतील. तर आपल्याला नियम काय आहेत की हे आपण वाचन करत असताना आपल्याला मांसाहार हा पाळायचा आहे, त्याचबरोबर ब्रह्मचारी आहे तेही आपल्याला पाळायचं आहे, पर अन्न आहे तेही आपल्याला वर्ज्य करायचं आहे. शक्यतो करून परान्न हे खाऊच नये, कारण पर अन्न जर आपण जर खाल्लं तर आपल्याला बऱ्याच प्रकारचे दोष आहेत ते लागतात. म्हणून आपण पर अन्न आहे ते टाळायचं आहे. आणि जर आपल्याला जर नाही बाबा शक्य, तुम्ही बाहेर म्हणजे काही कारणास्तव आपल्याला इकडे तिकडं खाऊ लागतं, दुसऱ्याच्या आहात तुम्ही राहिलेला आहे कोणाच्या, तर ठीक आहे, पण आपल्याला जर टाळणं शक्य झालं तर आपण नक्कीच टाळू शकतो. संकल्प करताना आपण उजव्या हातामध्ये थोडंसं पाणी घ्यायचं आहे, अक्षदा घ्यायचं आहे, फूल घ्यायचं आहे आणि दत्त महाराजांना आपल्याला सांगायचं आहे की मी तुमची ही सेवा करत आहे. म्हणजे आपलं नाव आहे ते आधी बोलायचं आहे, गोत्र आपलं सांगायचं आहे आणि आपण ही किती दिवसाची सेवा करत आहोत तेही बोलायचं आहे आणि कोणत्या कारणासाठी आपण ही सेवा करत आहोत हेही आपल्याला महाराजांना सांगायचं आहे. आणि अशा पद्धतीने ही सेवा आहे ते आपल्याला करायची आहे की आपण अकरा दिवसाची सेवा आहे ती करू शकतो. आता महिला जर असतील तर अकरा दिवसाची सेवा जर आपल्याला ही जर करायची म्हटले तर मासिक धर्माचा प्रॉब्लेम जर आला तर काय करू शकतो की आपण अकरा अकरा दिवसाची सेवा आहे ती करू शकतो. म्हणजे आपल्याला जर मध्ये जर प्रॉब्लेम आला तर तेवढे दिवस स्किप करायचे आणि नंतर आपण पुढं तशी सेवा कंटिन्युअली चालू ठेवले तरीही चालू शकते. अशा पद्धतीने आपण करू शकता. त्याचबरोबर हे अध्यायचं वाचन करताना आपल्याला खाण्यासाठी दुसऱ्या कोणत्याही अटी नाहीत की आपल्याला कांदा लसूण हे खायचं नाही असं काही नाही, कारण हे गुरुचरित्राचं संपूर्ण गुरुचरित्राचं वाचन करतानाच हे आपल्याला नियम असतात. पण आता हे दोन अध्याय वाचन करत असताना आपल्याला ह्याच्या सेपरेट पोथी आहे ते मिळते चौदा आणि अठराव्या अध्यायाची, तेच आपल्याला घ्यायचं आहे आणि वाचन करायचं आहे. कारण काय असतं की गुरुचरित्राचं आपल्याला संपूर्ण पारायण करायचं असेल तरच आपण गुरुचरित्र जे सो मोठं जे आपलं गुरुचरित्र आहे त्रेपन्न अध्यायाचं ते आपण उघडून आपण त्याचं वाचन करू शकतो.
कारण असं ते उघडायचं नसतं. जर त्याचं संपूर्ण वाचन करायचं असेल तरच ते गुरुचरित्र आहे ते आपण ओपन करून त्यातलं वाचन करू शकतो. त्यासाठी आपण अशा पद्धतीचं ज्या पोथी आहेत त्या घ्यायच्या आहेत आणि त्याचं वाचन आहे ते करायचं आहे. अशा पद्धतीने आपण गुरुपौर्णिमेनिमित्त आपल्या दत्त महाराजांची सेवा आहे ती करू शकतो. आपल्या ज्या काही इच्छा आणि ज्या काही अडचणी असतील त्या नक्कीच पूर्ण होतील. महाराज तुमच्या सर्व इच्छा आहेत त्या पूर्ण करतील. त्यासाठी अशा पद्धतीची सेवा आहे ती तुम्ही गुरुपौर्णिमेनिमित्त नक्कीच करून पहा. अगदी या सेवेसाठी म्हटलं तरी एक इथले इथले दहा मिनिटाचा वेळ लागतो, त्याच्यापेक्षा जास्त काही वेळ लागत नाही. तर एवढा वेळ काढून आपण ही सेवा नक्कीच करू शकतो. श्री स्वामी समर्थ.